नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्याचं अठ्ठ्याहत्तरवं वर्ष आपण साजरं करतो आहोत आणि विधानसभेच्या निवडणुकींची रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे आणि या पार्श्वभूमीवर आपण उदगीर मतदारसंघामध्ये कमळ चिन्ह बॅलेटवर दिसणार नाही आणि म्हणून उदगीरमध्ये जी लढत होणार आहे ती पवार गटामध्येच होण्याची शक्यता उदगीरमध्ये दिसते आहे. आणि कारण राजकारणामध्ये आपण हे पाहिलं पाहिजे की सत्तेसाठी काहीही या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी होत असतात आणि एकीकडे विकास पुरुष म्हणून संजय बनसोडेंनी जी कामं केलेली आहेत ती अत्यंत उल्लेखनीय आहेत. पण उदगीर मतदारसंघ हा आरक्षित मतदारसंघातून येतो आणि या आरक्षित मतदारसंघाच्या पहिल्यांदाच विधानसभेवर निवडून आल्यानंतरची सुरुवातीची अडीच वर्ष संजय बनसोडे यांनी राज्यमंत्री म्हणून आणि नंतरची अडीच वर्ष कॅबिनेट मंत्री म्हणून भूषवलेली आहेत. पण आगामी विधानसभा निवडणूक त्यांना तितकीशी सहज जाणार नाही अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं जाते आहे. मागची दोन टर्म राखीव मतदारसंघामधून प्रतिनिधी राहिलेले, लोकप्रतिनिधी राहिलेले आमदार सुधाकरराव भालेराव हे शरद पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि तेव्हाच आपण म्हणालो की उदगीरच्या बॅलेटवर ई व्ही एम मशीनवर आता आपल्याला कमळ चिन्ह दिसणार नाही. लढत ही दोन पवार गटांमध्ये शरद पवार वर्सेस अजित पवार अशा पद्धतीची पाहायला मिळणार आहे. आणि उदगीरच्या या राजकारणामध्ये आपण जरी सातत्याने हे बोलत असलो की संजय बनसोडेंना ही निवडणूक सहज जाणार नाही, राजकीय विरोध मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अमित देशमुखही त्यांची ताकद वापरतील, कारण अमित देशमुख आता काँग्रेसचे मराठवाड्याचे नेते राहिलेले आहेत आणि मराठवाड्याचा नेते म्हणून त्यांच्याकडे हे पद आलेलं असताना ते ते कशा पद्धतीने इथं उमेदवार देतात. काँग्रेसचा काँग्रेसची तर बऱ्यापैकी जम आहे आणि शरद पवार गटाचाही बसवराज पाटील नागराळकर त्या गटामध्ये आहेत, ते कशा पद्धतीने प्रचार करतात ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. पण एकीकडं विकास आहे आणि दुसरीकडं तीन यम फॅक्टर आहेत, मातंग समाज, मराठा आणि मुस्लिम. जरांगेच्या आंदोलनामुळे मराठा एकसंघ झालेला आहे आणि ही सगळी शरद पवारची वोट बँक म्हणून आणि मातंग वोट बँक म्हणून सुधाकर भालेरावांच्या पाठीशी उभं राहिली आणि मुस्लिमही सुधाकर भालेरावांच्या पाठीशी उभं राहिली, तर ही निवडणूक अटीतटीची होऊ शकते, नाकारता येत नाही. पण विकास जर बघितला तर असं होईल की या मतदारसंघामध्ये संजय बनसोडेंनी जे काम केलेलं आहे, मी आजपर्यंत वीस वर्षामध्ये राज्यशास्त्र शिकवत असताना लोकप्रतिनिधी लोकशाहीमध्ये कसा असावा याचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून जर कोण असेल तर ते संजय बनसोडे आहेत. त्यांनी नुसता तालुक्यामध्येच नाही तर तालुक्याच्या पूर्ण मतदारसंघामध्ये ज्या गावामध्ये एक लाख मागे मागण्याची अपेक्षा आहे लोकांची, त्या ठिकाणी कोटी रुपये दिलेले आहेत आणि प्रचंड विकास त्यांनी घडवून आणलेला आहे. अनेक मंत्र्यांना, अनेक आमदारांना प्रश्न पडावा की एवढा पैसा संजय बनसोडे कशा पद्धतीने आपल्या मतदारसंघामध्ये आणत आहेत. अत्यंत झंझावात असलेला लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून म्हणजे असा लोकप्रतिनिधी आपण नांदेडच्या आणि लातूरच्या मतदारसंघामध्ये कधीही पाहिला नाही. एकाच टर्ममध्ये, मागच्या दोन टर्ममध्ये जे शक्य झाले नाही सुधाकर भालेरावना, ते सगळं शक्य करून दाखवलेलं आहे. आज उदगीर जिल्ह्यासाठी सज्ज आहे. एम एच पंचावन्न त्याचं ऑफिसचं त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. आर टी ओ गाडीला जो नंबर असतो प्रत्येक जिल्ह्याचा, तो नंबरसुद्धा मिळालेला आहे. म्हणजेच बसमध्ये आपण जशी जागा धरण्यासाठी दस्ती टाकून ठेवावा तशा पद्धतीने संजय बनसोडेंनी जिल्ह्याच्या यादीमध्ये जिल्ह्याच्या मागणीसाठी उदगीरकरांची इच्छा पूर्ण करण्यासाठी दस्ती टाकून ठेवलेली आहे. आणि म्हणून एवढा पळणारा, एवढा लोकांचे प्रश्न घेऊन चालणारा समाज विकासासाठी म्हणून आम्ही घडवून आणला जनता विकास परिषदेकडून, तर लोकांसमोर जनता आहे, पत्रकार आहेत आणि सगळ्या अधिकाऱ्यांना बनसोडेंनी उभा केला आणि लोकप्रतिनिधींना जे प्रश्न आम्ही विचारले त्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी प्रशासनाला सुद्धा द्यायला लावली. प्रशासनाला सांगितलं की तहसीलदार साहेब सांगा, जो काही प्रश्न विचारत आहेत त्या स्मशानभूमीचं काय झालं, तुम्ही त्याचं उत्तर द्या. प्रवीण मेकसेटी साहेब डेप्युटी कलेक्टर होते, त्यांना सांगितलं त्यांनी आपण आपल्या इथला कलेक्टर ऑफिस, तहसील हे बांधण्यासाठी, इमारती बांधण्यासाठी आपण काय काय पाहिलं, महाराष्ट्रातल्या किती अद्ययावत इमारतीचे प्लॅन पाहिले आणि कशा पद्धतीने त्याची आखणी केली लोकांना सांगा. आणि अशा पद्धतीने विकासासाठी संवाद घडवून आणणारा आमदार लोकशाहीच्या इतिहासामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये मी तरी पाहिला नव्हता. एवढा लोकशाहीची जाण असणारा आणि सामान्यातून मंत्रीपणा पदापर्यंत, राज्यमंत्री आणि नंतर कॅबिनेट मंत्री या पदापर्यंत गेलेला हा आमदार आहे. आणि म्हणून हा जर पुन्हा निवडून आला नाही तर विकास आपल्याला पचला नाही असं होईल, असं काहीसं मला वाटते. कारण मग क्रीडा महोत्सव असो, युवा महोत्सव असो, साहित्य संमेलन असो, मराठवाडा साहित्य संमेलन त्यांनी घडवून आणलं तेव्हा तर ते आमदार नव्हते, तरी सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीने सहाय्य केलं आणि ते साहित्य संमेलन घडवून आणलं आणि ते राज्यमंत्री असताना अखिल भारतीय हे मराठी साहित्य संमेलन झालं. आता त्यांनी बुद्ध विहाराच्या उद्घाटनासाठी राष्ट्रपतीची तारीख घेतलेली आहे. म्हणजे जनतेला हे सांगू इच्छित आहेत की मी थेट राष्ट्रपतीपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. एवढा झंझावात असलेला लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थाने उदगीरकरांचं भाग्य आहे की असा लोकप्रतिनिधी आपल्याला मिळालेला आहे. आणि निश्चितच कोणीही कामाने निवडून आलं पाहिजे, कारण लोकशाही हे कर्तृत्वाला स्थान देणारी शासन पद्धती आहे. वंश परंपरेने घराणेशाहीतून नाही, तर जो कर्तृत्ववान आहे, जो लोकांच्या प्रश्नासाठी वेळ देतो, जो लोकांसाठी रात्रीचा दिवस करतो, तो उमेदवार लोकशाहीमध्ये निवडून आला पाहिजे. असा लोकात्मक गुणवत्ता असलेला हा आमदार आहे. आणि इथला मतदार सुद्धा तसाच राहिलेला आहे. कारण मागं बसवराज पाटील पडले तेव्हा दोन अडीचशे मतांनी पडले. लिंगायत बहुल मतदारसंघ असताना, लिंगायत बहुल मत यामध्ये असताना नारायण पाटील गुडसूरचे निवडून आले एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या निवडणुकीमध्ये. हे सगळं पाहता उदगीरचा मतदार अत्यंत जाणकार आहे. मी माजी आमदार राहिलेल्या मनोहर पटवारी साहेबांना विचारलं, ते म्हणाले की इथली जनता अशी आहे, इथला मतदार एवढा जागरूक आहे की या मतदारांनी मला पैसेही दिले आणि मतही दिली. म्हणजे इथला मतदार अशा पद्धतीचा राहिलेला आहे. आणि म्हणून या लढतीमध्ये काय होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून उदगीर आरक्षित मतदारसंघातून संजय बनसोडेंची ही जी काही छाप आहे ती कशी राहील काय नाही हे आपल्याला पाहावं लागेल, कारण या ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होण्याची शक्यता आहे. कारण राष्ट्रवादी अजित गटात गट गटाने बनसोडे यांची महायुती असल्यामुळे उमेदवारी निश्चित असल्याचे दिसत आहे. त्यामुळे भाजपचे सुधाकर भालेराव आणि परभणीचे मागच्या इलेक्शनला थांबलेले अनिल कांबळे, डॉक्टर अनिल कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला. त्यामुळे येथील लढत ही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी होण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे sanjay bansode यांनी भाजपकडून हा मतदारसंघ हिसकावून घेतला आणि आपली शक्ती दाखवून दिली. पहिल्यांदा निवडून येऊन अडीच वर्ष राज्यमंत्री आणि त्यानंतर उर्वरित अडीच वर्ष ते कॅबिनेट मंत्री झाले आणि मात्र विरोधकांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांची पूर्णपणे कोंडी करण्याची तयारी सुरू केलेली आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघ हा राखीव झाल्यानंतर सलग दोन वेळा सुधाकर भालेराव हे मतदारसंघातून निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना पक्षांतर्गत कलहामुळे, पक्षांतर्गत कुरघोडीमुळे तिकीट मिळालं नाही आणि त्यांच्या जागी परभणीचे डॉक्टर अनिल कांबळे यांना भाजपने उमेदवारी दिली आणि त्यांना पराभूत करणारे sanjay bansode यांनी आता अलीकडं संघ परिवाराशीही त्यांचा संपर्क वाढवलेला आहे. मात्र आता त्यांचे विरोधक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात एकवटल्याचं चित्र दिसते आहे, ते नाकारता येत नाही. सगळे विरोधक एकत्र आलेली आहेत आणि प्रचंड विरोध होतो आहे. पण विकासाला विरोध असतो, पण विकास हा जनतेच्या मनावर राज्य करत असतो. जनता ही उघड्या डोळ्यांनी पाहत असते आणि म्हणून महायुतीत ही जागा अजितदादा गटाकडे सुटणार आहे. त्यामुळे भाजप अंतर्गत नाराजी आहे. शिवसेना शिंदे गटाची उदगीर मतदारसंघामध्ये फारशी ताकद नाही, नसल्यातच ती जमा आहे आणि महाविकास आघाडीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तुलनेत काँग्रेसची ताकद उदगीरमध्ये अधिक आहे. आमदार अमित देशमुख यांनीही संजय बनसोडेची कोंडी करण्याची व्यूहरचना आखत असल्याचे सांगण्यात येत आहे. पण काँग्रेसमधील माजी नगराध्यक्षा उषा कांबळे याही रिंगणामध्ये असू शकतात किंवा मधुकर येकुर्गीकर यांची यांनी उमेदवारीसाठी दावा केलेला दिसतो आहे. मात्र येथे लढत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच राहण्याची शक्यता अधिक दिसते आहे. त्यामुळे अनिल कांबळे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश घेतला. माजी आमदार धर्मा सोनकवडे हेही भाजपमधून राष्ट्रवादी शरद पवार गटात दाखल झालेली आहेत. त्यामुळे शरद पवार गटाकडे आता इच्छुकांची संख्या वाढलेली आहे. मग तिकीट सुधाकर भालेरावला मिळेल का धर धर्मा सोनकवडेला मिळेल का अनिल कांबळेंना मिळेल हेही पाहावं लागेल. आणि ह्या इच्छुकांच्या गर्दीमध्ये काय होते हे आपल्याला पाहावं लागेल. आणि संजय बनसोडेने तर बुद्ध विहाराच्या उद्घाटनासाठी राष्ट्रपतीचा दौरा निश्चित केलेला आहे. निश्चितच महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सगळ्या आमदारांमध्ये, लोकप्रतिनिधीमध्ये ही चर्चा होणार की हा आमदार कशा पद्धतीने एवढी कामं करतो, कसं काय हे करतो आणि मग आपल्या आमदारांनी का केलं नाही. आम्हाला सुद्धा असं वाटत असतं की नांदेडमध्ये अशोक चव्हाणांची एवढी वर्ष सत्ता राहिली, पण अशा पद्धतीचा झंझावाती विकास आम्ही कधी पाहिला नाही लहानपणापासून. मग हा विकास बनसोडेनाच कसा काय साध्य झाला अशी चर्चा होणार. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये यावर मात करून संजय बनसोडेंनी ही सगळी कामं करून दाखवलेली आहेत. बुद्धविहाराच्या उद्घाटनासाठी त्यांनी राष्ट्रपतीला निमंत्रण दिला, तो दौरा पावसामुळे रद्द झाला, पण उद्याच्या चार सप्टेंबरला राष्ट्रपती येणार आहेत, पुन्हा दौरा तो होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या सप्टेंबर महिन्यामध्ये उदगीरला येत असून चार सप्टेंबर रोजी उदगीर शहरातील वीस कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेला बुद्धविहाराचं उद्घाटन त्यांच्या हस्तेच होणार आहे. आपल्या मतदारसंघात आपण केलेल्या विकासाच्या कामाचा आपल्याला लाभ होईल. आपला थेट संपर्क राष्ट्रपतीपर्यंत आहे हे मतदारसंघातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या कार्यक्रमाच्या निमित्ताने संजय बनसोडे करत आहेत आणि त्यांचं काम खरोखरच झंझावाती आहे. त्यांनी सगळ्याच जाती धर्मातल्या लोकांना सुद्धा भरपूर निधी दिलेला आहे. लिंगायत भवन बांधण्यासाठी प्रचंड निधी दिला, मराठा वसतिगृहासाठी त्यांनी वीस कोटी रुपये दिले, मातंग समाजाच्या अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवनासाठी वीस कोटी रुपये मंजूर केले आणि ही सगळी कोट्यावधी रुपये मंजूर करून ती सगळी उत्कृष्ट कामं, नाट्यगृह त्यांनी बांधलेलं आहे, आता उद्घाटनाच्या ते मार्गावर आहे. सगळ्याच इमारती अतिशय देखण्या त्यांनी बनवलेल्या आहेत. असेल कुठं पाणी लिकेज होत असेल, कुठं पाणी टपकत असेल, कारण कामं करत असताना आपलं स्वतःचं घर बांधत असताना या गोष्टी होत असतात. पण बनसोडेने जो विकास केलेला आहे तो लोकशाहीमध्ये खरोखरच उल्लेखनीय असा आहे, वाखणण्याजोगा आहे. आणि म्हणून असा आमदार लोकप्रतिनिधी म्हणून भेटणं हे आपलं भाग्य असते. या आमदारांना आपण बळ दिलं पाहिजे, त्याच्या कर्तृत्वाला आपण सलाम दिला पाहिजे. आणि उदगीरचा मतदार हा जाणकार आहे, त्याच्यामुळं मी तर असं म्हणतो की मला असं वाटतं की मला जेवढं काही राजकारण कळते त्यातून असं वाटतं की संजय बनसोडे हे कुठल्या पक्षाकडून आहेत हे महत्त्वाचं नाही, ते अपक्ष जरी थांबले तरी ते त्यांच्या कामाच्या बळावर निवडून येतील याची शाश्वती मला वाटते. कारण अतिशय झपाटलेला माणूस, तो कधी झोपतो कधी उठतो माहीत नाही, पण त्यांनी क्रीडा महोत्सव पूर्ण मुंबई इथं आणली, नाट्य महोत्सव इथं, युवा महोत्सव इथं घडून आणला, साहित्य संमेलनामध्ये अजय अतुल किती मोठे कार्यक्रम, चला हवा होऊ द्या अशी प्रचंड महत्त्वाची कार्यक्रम उदगीरमध्ये घेतलेली आहेत. आणि हा सगळा जो त्यांचा आवाका लक्षात घेता, पण अलीकडच्या काळामध्ये हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे की बांगलादेशामध्ये अनेकदा सत्तांतर झाली, पण यावेळेस लष्करशाहीने नाही तर विद्यार्थ्यांच्या आंदोलनांनी तीन टर्म निवडून आलेल्या राष्ट्राध्यक्ष शेख हसीनांना भारतामध्ये आश्रय घ्यावा लागला. त्याच्यामुळे जनतेचा कौल अत्यंत महत्त्वाचा असतो. बेकार आणि सुशिक्षित मतदार जर त्याला आपण काम दिलं नाही, त्याच्यामध्ये आरक्षणाचा तेढ निर्माण केला, ह्या सगळ्या गोष्टी फार कारणीभूत ठरतात. आणि म्हणून सत्ताधाऱ्यांनी सुद्धा त्यांना हवा देण्यासाठी नुसती लाडकी बहीण करून चालत नाही, तर काही शाश्वत विकासाची मूल्य आपल्याला राबवावी लागतात आणि त्या दिशेने उदगीरमध्ये काही एम I D C होणं आणि त्या दिशेने पाऊल उचलणं अत्यावश्यक आहे. आणि त्यामध्ये आमदार sanjay bansode सक्षम आहेत, पण लोकशाहीमध्ये काहीही सांगता येत नाही. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी जर लढत झाली तर sanjay bansodeच्या विरोधामध्ये कुठला पैलवान येईल, म्हणजे अनिल कांबळे येतील का सुधाकर भालेराव येतील, हे आपल्याला पाहावं लागेल. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय उदगीरच्या राजकारणात, उदगीरच्या विधानसभेबद्दल आपण कॉमेंट करून कळवावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.